एका प्राथमिक शाळेत खळबळ उडाली आहे. ही शाळा बंद असताना आतून आवाज येत होता. अखेर शिक्षकांनी गेट उघडून पाहिलं. आतील दृश्य पाहून त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसला. उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर जिल्ह्यातील ही घटना आहे. नेमकं काय घडलं संपूर्ण पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना चर्चेत आली आहे. यानंतर असं समजलं की शाळेच्या शिक्षकांवर कारवाई करण्यात आली आहे. मुलांच्या शाळेत येण्या जाण्याच्या वेळा ठरलेल्या असतात. काही वेळा काही कारणामुळं फार फार तर 5 ते 10 मिनिटं उशीर होईल. पण यूपीच्या मुझफ्फरनगरमधील सरकारी शाळेत शिकणाऱ्या एका 6 वर्षाचा मुलगा मात्र बराच वेळ झाला आणि तो घरीच आला नाही. संपूर्ण शाळा बंद झाली, तासभर गेला तरी मुलगा घरी न आल्याने आईला सुद्धा चिंता वाटू लागली, म्हणून ती त्याला शोधायला घराबाहेर पडली. मुलाच्या आईनं इतर विद्यार्थ्यांना आपल्या मुलाबाबत विचारलं, त्यांनी आपल्याला माहिती नसल्याचं सांगितलं. अखेर मुलाला शोधत शोधत आई शाळेपर्यंत पोहोचली. शाळा बंद होती पण आतून आवाज येत होता, तो म्हणजे मुलाच्या रडण्याचा आवाज. शाळा आवाज ऐकूनच ती घाबरली. तिनं तात्काळ याबाबत शाळा प्रशासनाला आणि लोकांना माहिती दिली. ग्रामस्थ शाळेचे मुख्याध्यापक तिथं आले. शाळेच्या शिक्षिका रविता राणी यांचे हे पती चावे घेऊन शाळेत पोहोचले असता त्यांनी गेट उघडला, तेव्हा त्यांना धक्काच बसला. महिलेचा 6 वर्षीय मुलगा बंद शाळेत होता. त्याचाच रडण्याचा आवाज शाळेतून येत होता. आईने मुलाला शाळेत कोंडून ठेवल्याचा आरोप केलाय. मुलगा शाळेत झोपला असावा असं शिक्षिका रविता यांच्या पतीनं सांगितलंय. आता या प्रकरणी मुलाच्या आईनं पोलिसात फिर्याद दिली आहे.